seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. गुजरातमध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं असून त्याचा उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात, थोडं मध्य महाराष्ट्रामध्ये देखील परिणाम झाला आहे. या उपग्रही छायाचित्रामध्ये आपण बघतो की जळगाव जिल्ह्यामध्ये नंदुरबार, धुळे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, अकोला, बुलढाणा, थोडं बीडमध्ये काही विभागात, तर सोलापूरच्याही दौंड, करमाळा भागामध्ये पावसास अनुकूल वातावरण तयार झालेलं होतं. काही ठिकाणी जोरदार गारपीट देखील झालेली आहे. तर मेघगर्जनेसह विजांच्या कडकसह वादळी वाऱ्यांसह पाऊस देखील या ठिकाणी झालेला आहे. या उपग्रह छायाचित्रामध्ये बदललेलं वातावरण दिसतंय. आता अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान आज मोठं पावसाळी क्षेत्र तयार झालेलं होतं. आपण या मॉडेलमध्ये बघतो उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम विदर्भ किंवा थोडं सोलापूर जिल्ह्यात देखील मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह पावसाचं वातावरण आज बनलेलं आहे. उन्हाळ्याचे दिवस आहेत. मे महिना तसा उन्हाळ्याचा शेवटचा महिना आहे. मात्र उष्णतामान बऱ्यापैकी नियंत्रित झालेलं आहे, कारण आता बऱ्याच ठिकाणी गारपीट होते आणि त्यामुळे वातावरण बदललं आहे. त्यामुळे आज वातावरणात बऱ्याच प्रमाणात तापमान उतरलेलं होतं. उद्याही ते उतरलेलं राहणार आहे. जवळपास तापमानात मोठी घट आपल्याला 11, 12, 13, 14, 15 तारखेपर्यंत तरी दिसणार आहे. 16 तारखेला थोडं मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ असं वातावरण पुन्हा तपू लागेल असं दिसतंय. गुजरातवर असलेल्या एका कमी दाबाच्या क्षेत्रामुळे आपण या ठिकाणी बघतो ते एक सर्क्युलेशन तयार झालेलं आहे आणि या सर्क्युलेशनमुळे राजस्थानचा दक्षिणी भाग किंवा गुजरातचा बहुतांश भाग या ठिकाणी वातावरण बनलं आहे. त्याच उत्तर महाराष्ट्र आणि उत्तर कोकणातही ढगाळ परिस्थिती, काही ठिकाणी पाऊस असं वातावरण तयार झालेलं आहे. त्याचबरोबर आपण बघतो की अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान म्हणजे या भागात देखील पावसास अनुकूल वातावरण तयार झालेलं आहे आणि याही भागामध्ये, दक्षिणी भागामध्ये अरबी समुद्राच्या पावसाळी वातावरण तयार होत आहे.
महाराष्ट्रात देखील आज वातावरण होतं आणि उद्या देखील वातावरण असण्याची शक्यता आहे, मात्र उद्या जोर थोडा कमी होऊ शकतो. गुजरातवरील कमी दाबाचं क्षेत्र हे 8 तारखेपर्यंत असणार आहे. त्याच दरम्यान थोडं दक्षिण भारतात आणि विशाखापट्टणमच्या आजूबाजूने देखील वातावरण बनण्याची शक्यता आहे. आपण बघतो की महाराष्ट्राच्या स्थानिक वातावरणामुळे पावसाची शक्यता 9 तारखेला आहे, मात्र कमी प्रमाणात. 10 तारखेपासून पुन्हा महाराष्ट्रात ठिकठिकाणी भाग बदलत पावसाला सुरुवात होणार आहे आणि या दरम्यान कमी दाबाचं जे क्षेत्र तयार झालं आहे गुजरातवर ते कमजोर होईल. खास करून बंगालच्या उपसागरामध्ये बऱ्याच प्रमाणात बाष्प तयार होत आहे आणि त्यामुळे दक्षिण भारतामध्ये पावसाळी प्रमाण वाढून महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यामध्ये म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याचा दक्षिणी भाग, दक्षिण कोकण या भागात पाऊस वाढू शकतो 11 तारखेला. 12 तारखेला देखील महाराष्ट्रात अनेक राज्यांमध्ये पावसाळी क्षेत्र असणार आहे. 13 तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाचा अंदाज कायम आहे. 14 तारखेलाही महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात पाऊस असणार आहे. या दरम्यान थोडं आपण असं बघतो की अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान एक तीव्र पावसाची सिस्टम तयार होणार आहे आणि या सिस्टमचा प्रभाव तसा म्यानमारच्या दिशेने असल्यामुळे भारतावर त्याचा लगेच परिणाम होणार नाही, परंतु मान्सूनसाठी पूरक स्थिती निर्माण होते आहे. आपण बघतो की म्यानमारच्या दिशेने पूर्व भारतामध्ये देखील, दक्षिण भारतामध्ये देखील पावसाळी प्रमाण वाढत आहे. 15 तारखेला आपण बघतो. 16 तारखेला अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान जोरदार पावसाळी परिस्थिती राहणार आहे. संपूर्ण बंगालचं उपसागर व्यापला जाणार आहे. त्या दरम्यान दक्षिण भारतात देखील पावसाळी परिस्थिती कायम असणार आहे. मान्सूनची प्रगती लक्षात यावी म्हणून आपण या ठिकाणी एकत्रित अंदाज बघत असतो ECMWF मॉडेलचा. गुजरातवर सध्या कमी दाबाचं क्षेत्र आहे. 7 तारखेला या क्षेत्रात थोडा प्रभाव वाढू शकतो. 8 तारखेलाही हे क्षेत्र विस्तारित होण्याची शक्यता आहे. त्यामुळे थोडं नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगावच्या काही भागात किंवा अगदी पालघर, मुंबईपर्यंत काही ठिकाणी ढगाळ वातावरण तर काही ठिकाणी पावसाचं वातावरण तयार होऊ शकतं. जवळपास 9 तारखेपर्यंत हे क्षेत्र प्रभावी राहणार आहे. 10 तारखेला देखील याचा प्रभाव अरबी समुद्राच्या दिशेने कायम आहे. 11 तारखेला अरबी समुद्रात मोठं वातावरण तयार होईल. बंगालच्या उपसागरातही अंदमान निकोबार बेटांकडून वातावरण पुढे सरकत आहे. 12 तारखेला दोन्ही समुद्राच्या दक्षिणेकडून पावसाळी वातावरण वाढत आहे. महाराष्ट्रात विरळ पावसाचं वातावरण आहे. 13 तारखेला महाराष्ट्रात पावसाचा प्रभाव असणार आहे.
14 तारखेलाही महाराष्ट्रात विरळ पाऊस होईल. 15 तारखेपासून वातावरणात आणखी प्रभाव निर्माण होऊ शकतो, कारण अरबी समुद्रातून तयार होत असलेलं वातावरण हे महाराष्ट्रावर परिणाम करू शकतं. 16 तारखेला आपण बघतो संपूर्ण केरळ, कर्नाटक, तेलंगणा, दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र या ठिकाणी मोठी पावसाळी परिस्थिती असणार आहे. आपण डायरेक्ट 19चा जर अंदाज बघितला तर अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान मोठी पावसाळी परिस्थिती आहे. शिवाय केरळच्या दरम्यान एक वादळी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. 20 तारखेला आपण बघतो की अरबी समुद्राच्या दक्षिणेला आणि बंगालच्या उपसागरात देखील अतिशय प्रभावी अशा प्रकारचं वातावरण तयार होणार आहे. त्यामुळे या मॉडेलने दोन्ही समुद्राच्या दक्षिणी भागात मोठ्या प्रमाणात पावसाळी वातावरणाचा अंदाज दिलेला असल्यामुळे मान्सून येण्यासाठी अतिशय उत्तम वातावरण आहे. पहिल्या टप्प्यात आपण 15 तारखेपर्यंत जर अंदाज घेतला तर महाराष्ट्राच्या जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, पालघर, मुंबईसह कोकण किनारपट्टी आणि सांगली, सोलापूर या भागात पावसाचा अंदाज आहे. तर पुढील 5 दिवसात या वातावरणात तसा विशेष बदल नाही. मात्र दोन्ही समुद्राच्या दक्षिणी टोकाला मान्सून पूरक अशा प्रकारचं वातावरण 20 तारखेपर्यंत तयार होत असल्यामुळे मान्सूनची प्रगती होण्यास कुठलाही अडथळा नाही. उद्या देखील नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक आणि कोकणच्या म्हणजे रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई, पालघर भागात ढगाळ वातावरण, काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. 8 तारखेला देखील याच भागात पावसाचा अंदाज आहे. 9 तारखेला तसं वातावरण कमी आहे, परंतु 10 तारखेला पुन्हा विदर्भ, मराठवाड्याच्या काही भागात स्थानिक वातावरण तयार होऊ शकतं. 11 तारखेलाही स्थानिक वातावरणाची शक्यता काही भागात आहे. 13 तारखेलाही स्थानिक वातावरणाची शक्यता. 14 तारखेला बीड, लातूर, सोलापूर भागात पावसाची शक्यता राहील. 15 तारखेपासून मात्र महाराष्ट्रात मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण वाढण्याचा अंदाज आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, कोल्हापूरमध्ये 16 तारखेला जास्त पावसाची शक्यता आहे. 16 तारखेला हे वातावरण सोलापूर, सांगली, सातारा भागात देखील प्रभावी असणार आहे. जवळपास 17 तारखेपासून मान्सूनसाठी पूरक अशा प्रकारचं वातावरण अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान तयार होत आहे.
केरळमध्ये तयार होत आहे. त्यामुळे एकूणच पोषक स्थिती आहे. आता ही किती काळ टिकून राहते, यामध्ये काही वादळी अडथळा निर्माण होतो का, या सर्व बाबीवर मान्सूनचा पुढचा प्रवास अवलंबून असणार आहे. पण एक आनंदाची गोष्ट अशी आहे की अरबी समुद्रात खूप लवकर बाष्प तयार होत आहे आणि हे चांगल्या पावसाचं लक्षण आहे. कारण आपण यापूर्वी असं काही वर्ष बघितलेलं आहे की बाष्पच मोठ्या प्रमाणात तयार झालेलं नव्हतं, त्यामुळे पावसाचं प्रमाणही घटलं होतं. परंतु हे आयोडीच्या सकारात्मकतेचं लक्षण आहे. त्यामुळे आपण दोन्ही समुद्रांमध्ये 17, 18, 19, 20 असं अतिशय उत्तम अशा प्रकारचं बाष्प आपण बघतो आणि त्यामुळे येणारा मान्सून हा अतिशय मजबूत पद्धतीने येईल असं दिसतंय. आणि जवळपास 20 तारखेलाच मान्सून सदृश्य वारे हे दोन्ही समुद्रात सक्रिय होऊ शकतात असं दिसतंय. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.